दोन तोंडी साप बघितला नसेल तर बाजूला जो मित्र आहे ना त्याला बघा. आमच्याच पैशाने दारू प्यायचं आणि आमच्यावरच उडायचं. कोण नसतं कोणाचं भाई. मेसेज बी सीन नाही केले अजूनपर्यंत. मित्रांमुळं मी आज, मित्रांमुळं मला लोनवाल्यांच्या दिवसाला मित्रांनी मला लय सपोर्ट केला भाई. Welcome to hood public. कसा आहे तुमचा मूड? मूड जर चांगला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण आजचा व्हिडिओ खूप मस्त बनवणार आहे. आणि आजचा व्हिडिओ पण मित्रांवरनच आहे. मित्र म्हणजे माझे जीव आहेत, दोस्तीच्या दुनियातला राजा माणूस आहे मी. कारण मित्रांमुळं आज मी टॉप लेवलला आहे. टॉप हिथं बघा किंवा हिथं बघा, ते तुमचे विचार आहेत. तर मित्रांमुळं मी आज लय खुश आहे, कारण मित्रांमुळं मला लोनवाल्यांचे फोन दिवसातनं 100 वेळा येतात. अजून म्हणजे काय सांगू काय तुम्हाला, सांगण्यासाठी शब्द कमी पडले ते. मित्रांमुळं आज मी खूप वर गेलो आहे. मित्रांमुळं मी आज आयुष्यात खूप खुश आहे. आत्ता आपण वळूया आपल्या व्हिडिओकडं. व्हिडिओ आजचा असा आहे की 2 दिवस पहिलं किंवा 3-4 दिवस पहिलं मला पोरगा झाला, तर मी खुश आहे.
प्यारी समझ गई.
पोरगा झाला. आता पोरगा होणार ही गोष्ट सगळ्यांना माहिती होतं. आम्ही हॉस्पिटलला आहे. तर हॉस्पिटलला असताना लोकांनी मला एकाने बी फोन नाही केला की बाबा हॉस्पिटलला आहे तू, कसं आहे काय आहे, काहीच विचारलं नाही. आता हॉस्पिटल आहे म्हणल्यावर तुम्हाला माहिती आहे सिच्युएशन काय आहे. ज्यांना पोरगं झालं असन, जे मॅरिड आहेत त्यांना माहिती असन की सिच्युएशन काय असतं काय नाही. आणि आपण काय लय बिल्डिंग बिल्डिंग मधला पोरगा नाही की लय अमीर आहे, छाट आपले काय सांगायचं, कायचे वांदे असतात कधी कधी. गरीब घरातला पोरगा आहे, आपलं छोटंसं दुकान आहे, 400-500 रुपये धंदा होतो, ते आपलं गप कमवून खाणारा पोरगा. तर आपल्याला असतो पैशाचा शॉर्टेज. आम्ही होतो प्रायव्हेट हॉस्पिटलला, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही, सिरियस आहे म्हणून त्यांनी आपल्याला ससूनला पाठवलं. मग ससूनला गेलो, ससूनचं आपल्याला झाट काय नॉलेज नाही, पहिल्यांदाच म्हणजे ससूनला गेलो होतो. तर जिंदगीत पहिल्यांदाच मी ससूनला गेलो. सोबत कोण नव्हतं, होते म्हणजे जवळचे मित्र जे सोबत दुकानात वगैरे असतात. तर त्यांना पण कंटाळा यायला लागला, ससूनमध्ये वास वगैरे येतो हे ते. तर डिलिव्हरीच्या वेळेस रात्रभर माझ्यासोबत एकच मित्र होता जवळचा. असं नाही की सगळे मित्र माझे आहेत तसेच, काही काही मित्र आहेत जवळचे, काही काही मित्रांनी मला मदत केली. मी पैशासाठी प्रत्येक मित्राला फोन केला का, एक सिच्युएशन असते बाबा, मन बघायचं किंवा परिस्थिती बी माझी पैसे बिशे नव्हते, मन बघावं लागतं. मग मी प्रत्येक मित्राला फोन केला. माझ्या मित्रांनी मला एवढे डॉस दिले. काय काय मित्र तर म्हणले पाठवतो देतो, काय काय मित्रांनी मेसेजच सीन नाही केले. काही मित्र असे आहेत की पैसे नाही बोलले, आपण त्यांच्या वेळेस अवेलेबल करून देतो, पण आपल्या वेळेस त्यांनी नाही म्हणून हातवरती घेतात. काही काही मित्र नुसतं होप देतात, मी आहे मी आहे असं बोलले आणि ऐन टायमीला फोन नाही उचलले. असे लय जण आहेत, जाऊन द्या. तर पर्सनल मुद्दा मांडायचा आहे, दोस्त दोस्त म्हणून आपण लय रुबाबात फिरतो ना, कोण कोणाचं नसतं. हॉस्पिटलच्या टायमीला कोण नाही आलं. मेन मुद्दा बनवायचा, अजून पुढं बोलायचं बाकी आहे नाही का. मेन विषय पार्टीचा आहे, पार्टीवरनं हे सगळं चाललंय. तर हॉस्पिटलमध्ये कमीत कमी आम्ही 6 दिवस होतो. नॉर्मल डिलिव्हरी झाली बायकोची, बायको खुश आहे, बाळ खुश आहे, पण विषय आपला चाललाय इकडं दोस्ती दुनियादारीचा. तर दोस्त लोक बघा, की बघायला सुद्धा आलं नाही. आले असते 4-5 जण त्यांचं वेगळं, जे नाही आले त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. जे नाही आले त्यांनी मला फोन करून पार्टी मागते ते. अरे जाऊ झाव्यांनो,
ये कोई तरीका है भीख मांगने का?
तुम्हाला पार्टी पाहिजे. फोन लावला का भाऊ बाळ कसं आहे, तुम्ही मी हॉस्पिटलला आहे, मला बाळ झालंय, ही गोष्ट 5 दिवस पहिलं सगळ्यांना माहिती होती. पण एकाने बी फोन लावला नाही, भाऊ वहिनी बरी आहेत का, बाळ बरं आहे का, मुलगा झाला का मुलगी झाली, XYZ विचारते बाबा की खरंच मित्र आहेत ना तुम्ही, भाऊ पैसे विषय कमी पडले तर मला फोन लाव. याला म्हणते दोस्ती दुनिया झाली. पण पार्टीसाठी मला सगळ्यांनी फोन लावला. यांनी मला जिंदगीमध्ये कधी विचारलं नाही की बाबा जाऊन द्या आता नाही का. पण भाई एक नंबरचे छपरी मित्र असतात खरंच ते आहे. पार्टी मागायला यांना पार्टी आपण द्यायची, पोरगा आपल्याला झालं यांना पार्टी द्यायची आणि यांनी आपल्याला विचारणार बी नाही. म्हणजे आम्ही ससूनवर येताना बी एक बी जण नव्हतं. थांब जरा मित्र आले. ते मित्र असे होते की होपवर भाऊ मी आहे, मी आहे, टेन्शन नको घेऊ म्हणणारे सुद्धा गायब होते 2-3 दिवस 4 दिवस, आता पता नाही. पण पोरगा झाल्यावर फोन नक्की आले की भाऊ पार्टी, म्हणजे पार्टी बी आम्ही द्यायचं, सगळं आम्हीच करायचं, तुम्ही यायचं आमच्याच पैशाने दारू प्यायचं आणि आमच्यावरच उडायचं.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हे चांगलं शिकलेत नाही का पोरं, जो पाजतोय त्यालाच पाजायचं नंतर. बोले अजून मेन मुद्दा बाकी आहे, आमचे मित्र आले जरा म्हणून जरा बिचकलो मी, काय विषय नाही,
थोड्या उशिराने वापस आलो.
थोड्या विसराने नाही नाही का.
विचारत तरी नाही रे.
हा भाई लय स्कॅम करतायत पोरं. असं नाही की सगळे मित्र संकटात नाही का साथ देतात, साथ सोडणारे पण असतात नाही का.
बुट्ट्यासारखे आई धावले पळून
हा
होय, आई घाले.
गेले.
कोण कोण आहे ना मुंबईला बिंबईला गेले, काय विषय नाही नाही का. डिलिव्हरीच्या वेळेस मुंबईला गेले कशासाठी शॉट मारायला, बोले अरे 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 वनपड.
अरे आई घाले, शॉट मारा नव्हतं गेलो रे.
आणि नाही का
शॉट मारा गेलतो.
हा,
काही लोक गेले ऑर्डरला गेले, काही गायब झाले, काही रील्स बनवाय गेले, काही विषय नाही.
आई
पण एवढं आहे की कोण नसतं कोणाचं, एक डायलॉग लक्षात ठेवा, कोण नसतं
सगळ्यांचे दिवस येणार.
या आई घालायचं ऐकू नका कोणी.
कोणाचं. हा काय भाई मेसेज बी सीन नाही केले अजूनपर्यंत, अरे ते तर वेगळी गोष्ट आहे.
कोणी
काय विषय नाही, पार्टी मागा तुम्ही, पार्टी मी देणार.
हक्काने.
हा
कारण मला झाला पोरगा.
हा पोरग झाला उत्मत करायचा. आपल्या भावाने आता स्टिंग आणली म्हणजे कसं जरा एनर्जी इन बोलायला, व्हिडिओ आपला अजून संपला नाही बोलायचं, कारण मित्रांमुळं मी आज भाई मान वर घालून मान वर घेऊन चालतो, कारण मित्रांमुळं मी आज इथं मित्रांमुळं मला लोनवाल्यांचे दिवसाला 100 फोन
अरे नको सांडू लावून बिर्याणी करून
अरे मित्रांमुळे बरबाद झाला रे.
येतात. अरे मित्रांमुळं बरबाद नाही, बरबाद कोण होतं, माणसं होतात, मी देव आहे, मी बरबाद नाही. मित्रांसाठी मी एंड पर्यंत लढणार.
येडा बीके प्रसन्न.
पण मित्रांनी मला लय सपोर्ट केला भाई, माझ्यासारखे मित्र सगळ्यांना भेटू दे, खरंच सगळ्यांना भेटू दे माझ्यासारखे मित्र.
तो डायलॉग तो जेव्हा चार रस्ते बनवणार तेव्हा बीके.
हा पण माझ्या मित्रांना मी एंड पर्यंत मदत करत राहणार.
काही विषय नाही. बाळबीळ झालं मला पोरग, एकदम खुश आहेत, घरी आलेत वगैरे ते.
भाऊ कमी पडलं.
पण कोण नाही आलं त्यावेळेस स्वतःनी केलं. स्वतःच्या गांडीत दम असन तर करा दोस्ती दुनियादारी, नाहीतर दोस्तांपासून लांब राहा. दोन तोंडी साप बघितला नसन तर बाजूला जो मित्र आहे ना त्याला बघा, दोन तोंडी साप तोच आहे.
इकडे घ्या ना कॅमेरा याच्यापाशी.
याला नका दाखवू, ह्यो दोन तोंडी नाही, ह्यो 10 तोंडी, डायरेक्ट रावण आहे. याचे तोंड वेगवेगळे असतात प्रत्येक वेळेस. तर एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवून टाकतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्र परिवार मोठा करा. Bye bye. तर पब्लिक, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितला असन तर तुम्हाला आवडला असन, तुम्हाला राग आला असन व्हिडिओ बघून, आला आला राग, काय करताना अनफॉलो करताय, दोस्ती तोडताय, बोलणं बंद करताय, बिंदास, काहीच फरक पडत नाही. बाय.